नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी येतंय पावसांच्या हाहाकाराची, पाहूया सविस्तर. शेतकऱ्यांच्या जीवावर कसा उठलाय निसर्ग. पावसाच्या हाहाकाराने पैनगंगा नदीला आला मोठा पूर. पुराच्या पाण्याने कामारी गावाला वेढले असून अनेक घरे पाण्याखाली. तर नांदेडमध्ये पावसाने चांगलाच हाहाकार माजवला असून पैनगंगा नदीला मोठा पूर आलाय. पैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांमध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर हिमायतनगर तालुक्यातील कामारी या गावाला पैनगंगा नदीच्या पाण्याने विळखा घातलाय. कामारी गावातील अनेक घरे पाण्याखाली गेली असून हनुमान मंदिर देखील पाण्यात दिसत आहे. पुराच्या पाण्याने कामारी गावाला वेढा घेतल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर नदीकाठच्या शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक पिके पाण्याखाली गेली आहेत. या पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली असून याचा फटका नदीकाठच्या गावांना बसला आहे. पैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पावसाची हीच जर परिस्थिती राहिली तर कामारी येथील पूर्णतः शेतशिवार पाण्याखाली येऊन गावाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.